नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर आता शिमला मिरचीची भजी कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघा, इथे मी 2 शिमला मिरची घेतलेल्या आहे आणि थोडं बेसन घेतलेलं आहे. तर कशा पद्धतीत आणि कशी बनवायची ते मी आज तुम्हाला दाखवते. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला, जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर आपण इथे तेल जे आहे ते ऑलरेडी इथे गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपण आता शिमला मिरची ही कापून घेऊया. ती अशी आपण चांगली अशी कटिंग करून घेऊया. तर जी शिमला मिरची आहे ना, चांगली आपण धुतलेली आहे. त्यानंतर आपण तिच्या बियाही काढलेल्या आहेत आणि आपल्याला अशी उभी चिरून घ्यायची आहे. हे बघा, छान असं कटिंग करून घेतलेली आहे शिमला मिरची. तर आपण इथे बेसन आहे ना त्यामध्ये घालूया. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे हळद. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे हिंग, थोडंसं जिरं, थोडेसे तीळ घालायचे आहेत. त्यानंतर पाण्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा इथे मसाला घेतलेला आहे आपण 1 चम्मच. थोडंसं आपण धन्याची पावडर घातलेली आहे आणि गरम मसाला पण आपण एकदम अर्ध्या चम्मचपेक्षाही कमी घातलेला आहे. तर चला तर आपण याला चांगलं असं पाण्याने मिक्स करून घेऊया पटापट. तर हे बघा, आपण ते सगळं असं चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे, बॅटर बनवलेलं आहे. आणि त्यानंतर आपण आता इथे हे बघा असे मिक्स करून घेऊया. असे एक एक असं छान असे लावूया आणि ह्या गरम तेलामध्ये आपल्याला सोडायचे आहे. ते बघा, असं करून लगेच गरम तेलामध्ये सोडायचे आहे. हे बघा, एक एक भजी अशी गरम पाण्यामध्ये सोडा. या भज्या खूप छान लागतात, एकदा करून बघा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर हे बघा, आपल्या ज्या भज्या ज्या आहेत त्या हे बघा असं काढून घ्या तेलामधून. आणि आता आपण ह्या भज्या पण अशाच फ्राय करून घेऊया, तेलात सोडूया. तर आपली ही पण भजी आपली चांगली फ्राय झालेली आहे, त्यांना पण काढून घेऊया. हे बघा, छान असं ऑइल असं झटकून काढायचं आहे. हे बघा, तर बघा, आपल्या ज्या शिमला मिरचीच्या भजी जी आपण बनवलेली आहेत त्या खूप छान लागतात. एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.